नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी फक्त पैशाबद्दल नाही तर शिस्त, मानसिकता आणि आयुष्य बदलण्याची शक्ती याबद्दल आहे. एकेकाळी अमय नावाचा एक साधा मध्यमवर्गीय तरुण होता. नोकरी, ट्रॉफिक बिल आणि थकवा यांचं चक्र त्याच्या आयुष्यात आयुष्याचं सत्य होतं. रोजची सवय चालू, पण तरीही आयुष्य पुढे सरकत नव्हतं. एका दिवसातली त्याची सर्वात मोठी चूक म्हणजे सकाळ वाया घालवणे, उशिरा उठणे, गडबडीत तयार होणे आणि संपूर्ण दिवस गोंधळात जाणे. एकदा अमयने त्याच्या कंपनीतील एका सुप्रसिद्ध श्रीमंत सीईओशी बोलण्याची संधी मिळाली. त्याने विचारलं, सर, श्रीमंत होण्याचं खरं रहस्य काय? सीईओ शांतपणे हसले आणि म्हणाले, सर्वात मोठं रहस्य म्हणजे सकाळ कशी घालवतोस ते. सकाळ जिंकली की दिवस जिंकला, दिवस जिंकला की आयुष्य जिंकतोस. अमयला त्या वाक्याने धक्का बसला. त्याला कळलं की समाधान आणि दिशा, श्रीमंती हे एखाद्या मोठ्या टप्प्याने मिळत नाही, ते दररोजच्या छोट्या सवयीने तयार होतात. त्या रात्री अमयने ठरवलं, तो बदलणार. दुसऱ्या दिवशी त्याने अलाराम पाच वाजताचा लावला. सकाळ शांत हवा, थंड वातावरण आणि काळोखात उमटणारी आशेची पहिली किरण त्याच्या आयुष्याचा पहिला नवा अध्याय ठरला. सुरुवातीला अवघड होतं, पण त्याने सीईओने सांगितलेल्या दहा सकाळच्या श्रीमंती श्रीमंत सवयी अंगीकारण्याचा प्रयत्न सुरू केला. पहिली सवय होती लवकर उठणे, कारण लवकर उठण्याने एक मानसिक वाढ होते. इतर झोपेच्या झोपेत असताना दिवस सुरू केल्याचा एक अद्भुत आत्मविश्वास निर्माण होतो. दुसरी सवय होती खाट व्यवस्थित लावणे, कारण श्रीमंत लोक लहान गोष्टीतही शिस्त पाळतात. आयुष्यातील छोटी कामं पूर्ण केल्याने मनात मोठं काम पूर्ण करण्याची क्षमता येते. तिसरी सवय दहा मिनिटे ध्यान, कारण मन शांत असेल तर निर्णय योग्य येतात आणि श्रीमंत नेमकी निर्णयावरच अवलंबून असते. चौथी सवय दहा मिनिटे व्यायाम, कारण शरीर तगडं असेल तर मेंदू अजून तगडा काम करतो. पाचवी सवय लक्ष्य लिहिणे. श्रीमंत लोक कल्पनेवर नाही तर स्पष्ट ध्येयावर चालतात. सहावी सवय दहा पाने वाचन, कारण ज्ञानात गुंतवणूक केल्याशिवाय पैशात गुंतवणूक फार दूर जात नाही. सातवी सवय कृतज्ञता. श्रीमंत लोक काय नाही त्याच्यावर लक्ष केंद्रित करत नाहीत, तर काय आहे याच्यावर लक्ष केंद्रित करतात. आठवी सवय दिवसाचा प्लॅन तयार करणे, कारण ज्याचे दिवस नियोजनबद्ध नसतात त्याचं आयुष्यही नियोजनबद्ध होत नाही. नववी सवय डिजिटल डिटॉक्स. दिवसाची सुरुवात मोबाईलने करणे म्हणजे मेंदू इतरांच्या नियंत्रणाखाली नेणे, पण श्रीमंत लोक दिवसाची सुरुवात स्वतःशी करतात. दहावी आणि सर्वात महत्त्वाची सवय उत्पादनशील कामाला सुरुवात करणे, म्हणजे दिवसातील सर्वात कठीण काम सकाळी करणे, जेव्हा मेंदू सर्वात ताजा असतो. हळूहळू अमेयने पाहिले की त्याच्या आयुष्यात मोठे बदल घडू लागले. फोकस वाढला, निर्णय क्षमता सुधारली, पैशाबाबत आधीपेक्षा अधिक शहाणपणा आला आणि त्याच्या करिअरमध्ये एक वेगळीच प्रगती दिसू लागली. पैसा वाढू लागला, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्याचं मन, त्याची विचारसरणी आणि आत्मविश्वास बदलू लागला. त्याला कळलं की श्रीमंती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नव्हे, तर एक मानसिक अवस्था आहे. एके दिवशी ज्याच्याकडून तो शिकला होता तोच सीईओ त्याला म्हणाला, आता तू श्रीमंत होत आहेस, कारण तू सकाळ जिंकतो आहेस. आणि अमयला तेव्हा उमगलं, जीवन बदलण्यासाठी मोठ्या गोष्टीची गरज नसते, फक्त सकाळ योग्य रीतीने जगण्याची तयारी हवी. आज तो सार्वजनिक मंचावर उभा राहून लोकांना हेच सांगतो, श्रीमंतीचे रहस्य गुंतागुंतीचे नाही, ते अगदी सोपे आहे. सकाळी केलेल्या दहा छोट्या गोष्टी तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.